बिग बाॅस मराठी सीझन 5मध्ये लोकांचे भरभरून मनोरंजन करणारा एक नवीन चेहरा म्हणजे सुरज चव्हाण. आता सुरज चव्हाण हा नेमका कोण आहे व तो बिग बॉसपर्यंत कसा पोहोचला असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला असतो. तर सूरज हा मूळचा बारामतीचा. त्याचं लहानपण खूप गरिबीत गेलं. लहानपणीच त्याचे आईवडील दोन्हीही वारले. सूरज म्हणतो की ज्यावेळी तो गोट्या खेळत होता त्यावेळी अचानक एकजण त्याच्याजवळ आला आणि तुझे बाबा वारले, हे जग सोडून गेलं असं त्याला सांगण्यात आलं. त्यावेळी त्याला या गोष्टीचा अर्थ माहीत नव्हता. कोणाचं तरी जग सोडून जाणं काय असतं हे त्याला माहीत नव्हतं. काही दिवसानंतर आईही निघून गेली. आता पोटापाण्यासाठी काही तर करावं लागणारच होतं. त्यामुळे सूरज मोलमजुरी करायला लागला. त्यामुळे त्याला शिकताही आलं नाही. त्याचं शिक्षण फक्त 8वीपर्यंतच झालेलं आहे. मोलमजुरी करत असताना त्याने अचानक टिकटॉकवर एक व्हिडिओ शेअर केला आणि तो व्हिडिओ भरपूर गाजला. लोकांनी त्याला भरपूर प्रतिसाद दिला. त्यानंतर तो हळूहळू अजून व्हिडिओ पोस्ट करू लागला. परंतु काही कालावधीनंतर टिकटॉक बॅन झालं आणि त्याने इंस्टाग्रामद्वारे रील बनवायला सुरुवात केली आणि तिथेसुद्धा तो भरपूर फेमस झाला. टिकटॉकमध्ये आधीच प्रसिद्धी मिळाल्यामुळे इंस्टाग्रामवर सुद्धा त्याचे भरपूर फॉलोअर वाढले आणि आज सूरज महिन्याला 50 ते 60 हजार रुपये कमवतो. शिवाय त्याही जास्त. कुठल्याही उद्घाटनाच्या वेळीसुद्धा तो कमीत कमी 1 लाख चार्ज करतो. सूरजने सांगितलं की व्यावहारिक ज्ञान नसल्यामुळे लोकांनी त्याला खूप फसवलं. पैशाचा व्यवहार त्याला कळत नसल्यामुळे त्याला उद्घाटनाच्या वेळी बोलवलं जायचं आणि त्याला पैसे दिले जात नव्हते. अनेकदा असंही झालं की कपड्याच्या दुकानात बोलवून त्याला फक्त एक शर्ट आणि पॅन्ट पीस देण्यात येत होतं आणि तिथून जायला सांगण्यात येत होतं. परंतु हळूहळू त्याचं ते ज्ञान वाढलं आणि आज सूरज कोणत्याही उद्घाटनाला 80 ते 90 हजार रुपये चार्ज करतो. सूरजची गर्लफ्रेंडही त्याला सोडून गेली होती, परंतु आता सध्या एका मुलीसोबत त्याची चांगली मैत्रीण आहे. परंतु ती कोण आहे हे अजूनही सूरजने स्पष्ट केलेलं नाही. परंतु त्याने सांगताना असंही म्हटलं आहे की तो लग्न करणार तर ते फक्त अनाथ मुलीशीच. आता याचा मागचं कारण काय आहे हे त्यालाच माहीत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत. धन्यवाद.